तरुण या मस्त पैकी. जाऊ दे, येऊ द्या मामा, दाजी येऊ दे, जा बसू द्या आता, जाईल त्यांना काय करायचं, बसू दे, बसू दे, काय येत नाही ते, जाऊ द्या. तर मीच तिकडे येऊ पहा, नाही तर मग मीच येतो तिकडे. मग तुकोबारायांचा निरोप आहे. कोणाचा? कोणाचा? तो फार लक्षपूर्वक काका, त्याचं कारण असं येसगावकर, कीर्तन हे टाइमपास नाही, मग कीर्तन एक पवित्र साधन आहे.
कीर्तन सांग, कीर्तन सांग, होय हरी रूप, होय हरी रूप, होय हरी रूप.
महाराज म्हणतात कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप. आम्हाला जिथं हरिरूप अवस्था प्राप्त होते तुकोबाराय सांगतात, जिथं आम्हाला हरिरूप होते तर तुकोबाराय सांगतात ते कीर्तन. मग काय निरोप आहे? दुसरा मुद्दा असा आहे गड्या दादा, मीही प्रमाणाच्या बाजूला बोलणार नाही, तसं मी तुमच्या आशीर्वादानं प्रामाणिक महाराज मी प्रमाणाच्या बाजूला बोलत नाही. त्याचं कारण असं हे येसगावकर महाराजांकडे बोलत असताना पुरावा असावा. काय असावा? काय असावा? काय असावा ग माय? अगं नवऱ्याला जेवढं घरी जोरात बोलता तेवढं तर बोला मा, त्याचा तर एका मिनिटात आवाज बंद करते रे म्हणा बाबा. पण इथं पुरावा असावा. काय असावा? ए येसगावकर, नसेल पुरावा महाराज पुरावा. पण येसगावकर प्रमाणाचा दिला पुरावा, मग ऐकणाऱ्याला नसेल वाटत पुरावा, मग ऐकणारा पुरावा, पण ज्याच्याकडे पुरावा आहे त्याला का पुरावा? महाराजांची अत्यंत गोड भाषा आहे. महाराज म्हणतात कीर्तनाचा अंग आणि होय अंग हरिरूप. महाराज म्हणतात आम्हाला जिथं हरिरूप होता येतं तुकोबाराय सांगतात ते कीर्तन आहे. मग काय निरोप आहे? महाराज म्हणतात ऐका ना, भगवंताचं प्रेम किती गोपाळांवरती आणि गोपाळांचं किती प्रेम भगवंतावरती. काय दृष्टांत दिला? पाहता गोवळी, अशी एक गोवळे, अशी एक गोष्ट आहे. महाराज म्हणतात खाय त्यांची उष्टावळी. नॉर्मल थोडस आवाज थोडा कमी कर.
आलेल्या साधकांनी प्रश्न केला का हो तुकोबाराय, असं काय केलं त्या गोपाळाने की जगाच्या मालकांवर चित्त सेवन करावं? महाराज म्हणतात करते नामाची, ते सदैव नामाचं चिंतन करत होते.
चिंतन.
कोण? गोपाळ. गडे कानोबाचे ध्यान. पण महाराज म्हणतात त्या नाम साधनेच्या जोरावरती, त्या ध्यानाच्या जोरावरती काय सामर्थ्य असेल. आली द्यावे डाई. महाराज म्हणतात धावे वळत्या मागे गाई. तो डाव सुद्धा देतो. कोणाचे? गोपाळांचे. जे भजन करतात त्यांचे डाव देतो आणि जे भजन करत नाही त्यांना डाव देतो. असं असं बारकाई नाही का थोडं तर लक्ष देईल आपल्या. कोरोनाच्या काळात अनेकांना डाव दिले, तुमच्या लक्षात आलं. हा डाव नाही, अग्नी डाग द्यायची पाळी आली. हम्म महाराज म्हणतात जो भजन करतो त्यांचे डाव देतो. आली द्यावे डाई धावे वळत्या मागे गाई, करते नामाचे चिंतन. आणि महाराज म्हणतात जे नामाचं चिंतन करतात ते भाविक असतात. आणि हा काला त्यालाच एकेठाई काला, तुका म्हणे भाविकाला. आता उलटा ऐकायचा, आता सरळ ऐकलं ना. आता तुका म्हणे भाविकाला एकेठाई काला, धावे वळत्या मागे गाई, आली द्यावे डाई, गडी कानोबाचे ध्यान करते नामाचे चिंतन, काय त्यांची उष्टावळी पाहता गोवळी विठ्ठल. आणि म्हणून सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा की भगवान परमात्म्याच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने गोब्राह्मण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे संभाजी महाराज आदिगुरु संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यभूमी तीर्थक्षेत्र येसगाव गेली बावीस वर्षाची परंपरा आपल्या नामसप्ताहाला परमपूजनीय परम आदरणीय गंगागिरी महाराज असतील, गुरुवर्य नारायणगिरी महाराज असतील यांचा शुभ आशीर्वाद आहे. व स्वर्गीय कोले साहेब यांच्या प्रेरणेने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गेली बावीस वर्षाची परंपरा आहे. आजचा आलेला सेवेचा योग अत्यंत आमचे जीवलग असणारे अत्यंत गोड आवाज आदरणीय आमचे सोपान काका पवार सावरगावकर यांच्या माध्यमातून, आदरणीय आमच्या अतुल बाबांच्या संपर्कातून आणि गावकरी मंडळाच्या माध्यमातून आलेला हा अत्यंत सुवर्ण योग आहे. आणि म्हणून आजच्या पवित्र कीर्तन साथीकरता अत्यंत गोड पवित्र मृदंगाची साथ ज्ञानोबारायांच्या संगतीत इंद्राणी मातेच्या पवित्र तीरावरती काही काळ अखंड एका एका बोलाची साधना करून त्या साधनेचं फळ आजच्या कीर्तन सेवेकरता उपस्थित आहेत आदरणीय हरिभक्तपरायण मृदंग सेवक आमचे अतुल महाराज शिंदे. पूज्यश्री महाराजांना मी दंडवत करतो. आपण जोरदार टाळी वाजवा श्री महाराजांकरता.
भजनातलं वैभव या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत भजन सम्राट. मी ज्या गावाहून आलो त्याच गावाला ज्ञानोबारायांनी एक दुसरा हिरा दिलेला आहे संप्रदायाला. ज्ञानोबारायांच्या संगतीत काही काळ स्वराची साधना करून, अभंग साधना करून, ज्ञानोबारायांच्या ओवींची साधना करून त्या साधनेचं पण आजच्या कीर्तन सभेकरता उपस्थित आहे भजन सम्राट हरिभक्तपरायण विसापूर गावचं भूषण, नाशिक जिल्ह्यातील एक गोड रत्न आदरणीय आमचे अमोल महाराज भोळीर पूज्यश्री महाराजांना दंडवत करतो. आपण जोरदार टाळी वाजवूया. तेवढ्याच ताकदीचं, तेवढ्याच तोलामोलाचं भजन वैभव हरिभक्तपरायण, अत्यंत ज्यांच्या आवाजात गोडवा, चालीमध्ये गोडवा, अत्यंत नम्र जीवन आदरणीय आमचे रामेश्वर महाराज पूज्यश्री महाराजांना दंडवत करतो. आपण जोरदार टाळी वाजवूया. आताच काही मिनिटापूर्वी ज्यांचं आगमन झालं आपल्या गावाला, आदरणीय हरिभक्तपरायण आता आमचे जीवाचे जीवलग असणारे, खरं तर का हो दादा, फार पवित्र जीवन, फार साधनेचं जीवन आदरणीय आमचे सोमनाथ महाराज मोरे, जोरदार टाळी वाजवूया मस्त. माझी विनंती आलेल्या मायबापाला, बोलू नका कोणी, मंदिरात कोणी बोलतोय का? कीर्तन संपल्याच्या नंतर या महाराजाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, मी तुम्हाला विनंती करतो. पण माझ्या आलेल्या मायबापाला विनंती आहे, माझ्या सोमनाथ महाराजांच्या चरणाचं दर्शन घेतल्याशिवाय आपण घरी जाणार नाही, अशी तळमळीने विनंती करतो. का हो? ते पाय नर्मदा मैयाची पायी परिक्रमा करून आलेले आहेत म्हणून ना का? नर्मदेच्या तीरावरती जाऊन अखंड साधना चालू असते त्या नर्मदेच्या तीरावरती. आपल्याकडे राम राम जय हरी, तसं तिकडं तसं नाही. नर्मदे हर, हा हर हर नर्मदे. नर्मदेच्या तीरावरती अखंड साधना साधना चालू असते. अनेक साधू संत फक्त भजन. नर्मदे बोल हर नर्मदे हर, नर्मदे बोल हर नर्मदे हर. ताळी वाजवा मस्त पैकी, बहुत बढिया. नर्मदे बोल हर नर्मदे हर, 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 नर्मदे हर बोल नर्मदे हर, नर्मदे बोल हर नर्मदे हर. जा एकदा नर्मदा मैयाची पायी परिक्रमा, नाही घडली, गाडीने जरी घडली ना, पण एकदा जाऊन या, तेव्हा कळेल नर्मदा मैयाची परिक्रमा काय असते. म्हणजे देव आहे बा कळत असं. आता नुसतं खायावर जीवन चाललं, जे जात नाही ना कुठं खाया झोप्या, बस याच्या पलीकडे काय नसतं काही लोकांचं, कुठं तीर्थयात्रेला जाणं नाही, काय नाही. नर्मदेचा प्रवास ओंकारेश्वर पासून सुरुवात झाला, काय नेमावरला मध्यान्ह भागात गेले का पुढे समुद्र लागला, त्या समुद्रात गेल्यावर कळतं बा खरा देव आहे बा असं या जगात. काय काय लोकांना देव मान्य नाही, काय नाही. त्या नावेत बसलं ना, चार तासाचा प्रवास आहे येसगावकर, दहा मिनिटं झाले ना त्या नावेत बसून. तुम्ही अहिल्यानगरकडे जरी पाहिलं ना तरी पाणीच, तुम्ही मालेकडं मालेगावकडे जरी पाहिलं तरी पाणीच, संभाजीनगरकडे पाहिलं तरी पाणी, नाशिककडे पाहिलं तरी. आता वाटत नाही का कडेला जाऊ म्हणून. आणि असे भजन करतात काही भाविक. ज्या वेळेस नावेत बसतात त्यावेळेस कोण फुटणे काय शेंगदाणे काय, कोणी भजन करत नाही मैयाचं. पण आता अंत लागत नाही आपण पोहोचू का नाही, हे भजन करतात डोळे झाकू झाकू. आणि मग त्या तीरावर करतात देवा पोहोचलो सुखरूप तुझ्या आशीर्वाद आहे. लय आनंद असतो मस्त. उगम अमरकंटकला झाला. आणि म्हणून त्या तीरावरले जे साधू असतात ना, अत्यंत गोड मस्त भजन आहे. आपण टाळीचा आनंद घेऊया. नाही आपण नर्मदा मैयाच्या तीरावर जाता आलं तरी भजनानं तरी तिथं जाऊ, आपण जाऊन येऊ. हे मैया अमरकंटकवाली तुम हो भोली भाली, अमरकंटकवाली बहुत बढ़िया अतुल महाराज. मैया अमरकंटकवाली तुम हो भोली भाली,
मैया अमर कंटकवाली तुम हो भोली भाली.
तेरे भजन गाते हैं साधो, तेरे भजन गाते हैं साधो, बजा बजा के ताली, बजा बजा के ताली, मैया अमरकंटकवाली तुम हो भोली भाली, मैया अमरकंटकवाली तुम हो भोली भाली. हा? एकदा टाळी वाजवा आमच्या अतुल बाबा करता मस्त आनंद आहे मस्त. पण आपल्या आपल्या जवळच बरं की एक गंगा, पण असं आहे जुन्या लोकांची म्हणे ज्याच्या गावाला गंगा म्हणा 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 त्याच्या गुडघ्याला सांगा.
नामदेव महाराजांचा ऐका प्रमाण, वाचे म्हणता गंगा गंगा अन सकळ दोष जाती. म्हणून गंगेवर जर कधी गेले तर कपडे धुवू नका त्या गंगेत, गुळणी करू नका कधी. स्नानाला गेलो तर कधी साबण शॅम्पू लावू नका. आदरणीय वैकुंठवासी श्याम महाराज शास्त्री आम्ही ज्यांच्या संगतीत नर्मदा मायाची परिक्रमा केली, गाडीनं केली, नेमावरल्या सगळ्या महिला उतरल्या आणि सगळ्या कपडे धुण्याकरता गेल्या. शास्त्री महाराजांना सांगितलं, आई तुम्हाला इथं येऊन जर पाप करायचं होतं तर तुम्ही आल्या कशाला? घरी राहिला असतं तर बरं झालं असतं. आपण तीर्थाला जरी गेलो तर आम्ही तीर्थाची पवित्रता पाळावी. कधी गेल्या चंद्रभागेच्या स्नानाला माय, कधी गेल्या इंद्रायणीच्या स्नानाला ना? वाचे वदता इंद्रायणी यमवंदितो चरणी, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. कधी पंढरपुराला गेल्या, कधी गंगाद्वारला कुशवर्तीवर झाला तर कधी वस्त्रदान करू नका, कधी वस्त्र त्या गंगेत अर्पण करू नका. का आम्ही आपण कोणते वस्त्रदान करतो ताई माय? या देहावरले, या देहावरले वस्त्र कधीच गंगेला अर्पण करू नका. असं वरबोट करून सांगा बा, दहा हजाराचं पातळ घेतलं आणि गंगेला अर्पण केलं, करा ना वरबोट एखादी, करा ना. नाही, मग आपण कोणते वस्त्र अर्पण करतो या देहावरले? का या देहावरले वस्त्र कधीच गंगेला अर्पण करू नका. हा देह अपवित्र आहे आणि गंगा मैया पवित्र आहे. या अपवित्र देहाला पवित्र करण्याचं सामर्थ्य गंगेत आहे, म्हणून कधी वस्त्रदान करू नका गंगेमध्ये. ऐका, आज काल्याचा आनंद घ्यायचा आहे आपल्याला. थोडं नर्मदा मैयाचा विषय निघाला म्हणून आपण जातो, वेळोवेळी तीर्थाला जातो म्हणून सांगितलं त्या तीर्थाचा महिमा. ही सगळी बालगोपाळ एकदा जोरदार टाळी वाजवा मासे बालगोपाळांसाठी. आमचे खैरनार भाऊ असतील, सगळे माझ्या संगतीला आलेले महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार आदरणीय आमचे माऊली बाबा असतील, सगळे युट्यूबवाले दादा तुम्हाला दंडवत. हा साई धुवून साऊंड सिस्टीम तुम्हाला दंडवत. बर चला, माझ्या भावांना तुम्हाला दंडवत करतो, दादांना तुम्हाला दंडवत करतो, आई तुम्हाला दंडवत करतो, माझ्या बहिणींना तुम्हाला दंडवत करतो. श्री संताजी माझ्या चरणावरी साष्टांग हे करे दंडवत. आज काल्याचं कीर्तन आहे. आज काला झाला की तुम्हाला करमणार नाही येसगावकर. जशी एखादी लेख, आता तुम्ही माहेरात, आता थोड्या वेळानं तुम्हाला सासरी जायचे आता. आता तुम्ही सात दिवस माहेरात राहिला, लय आनंद घेतला, हरिपाठाचा आनंद, कीर्तनाचा आनंद, पारायणाचा आनंद ज्याने घेतला त्याने. आता सासरी जायचंय संध्याकाळी घराला. आता सात दिवस किती मजा होती. पंक्तीला जर आलं तर माऊली घ्या, आपल्याला घरी गंगाराम म्हणते का नाही, पण माऊली इथं कोणी चंद्रभागा कोणी म्हणतं का नाही? हा, कधी यमुना नाव असलं तर माऊली यमुना नाही म्हणत, यमुनीच म्हणतील. पण इथं आले हो माऊली माऊली घ्या माऊली. किती दिंडी सोहळ्यात आनंद असतो. हा फक्त सप्त्याला आणि दिंडी सोहळ्यातच बरं का, घरी गेल्यावर नाही. घरी गेल्यावर मग म्हणा बरं माऊली द्या, माऊली द्या नाही, गिळा गिळा शब्द असतो, गिळा घ्या. हा प्रपंचातला सासूरवासी शब्द आहे. हा बस बसू दे, बसू दे, नाही नाही बसू दे, बसू दे, बसू दे, बसू दे, बसू दे, बसले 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 बसले, छान बसले. ए गोपाळानो छान बसा भाऊ, मस्त गोड बसा, मस्त छान. प्रपंचातला अनुभव वेगळा आहे. आता हे महाराज लोक निघाले ना, तुम्हाला करमणार नाही येसगावकर, तुम्हाला सांगतो, तुमच्या डोळ्यातून पाणी येईल गड्या. आजचा आनंद फार वेगळा आहे. आज गोकुळ, आज काला आहे. मग काला या शब्दाचा अर्थ आहे का आला. एक या मृत्यूलोकात का आला? चपट्या हाणायला आला का मिश्रे हाणायला आल्या का निंदा करण्याकरता आलो? कशा करता आलो आम्ही? हा जीव कुठून आला हेही माहिती नाही, या जीवाला कुठं जायचं हेही माहिती नाही. बोधला महाराज म्हणतात, आलाशी कोठून या जाशी कवन्या रे काया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माया, सावध होय बाबा काळ लागला मापा, सावध होय बाबा काळ लागला मापा. मग काला या शब्दाचा अर्थ आहे जीव शिवाचं ऐक्य होणं या नाम काला, जीव शिवाचं मिलन होणं या नाम काला. या जीवाला कळवं का तू शिव आहे. हे बघा, यात हे दही हंडी, याच्यात दोन पदार्थ आहे. माझ्याशी बोलत चाला खूप गोड. याच्यात दोन पदार्थ आहे, एक लाही आणि एक दही. मग दह्याचा अर्थ काय आणि लाहीचा अर्थ काय, थोडा अध्यात्म काला सांगतो बरं, मस्त चरित्र पाहू आपण मस्त. दही एक आहे आणि लाही मात्र अनेक आहे. तसं परब्रह्म नावाचं तत्व एक आहे आणि तुम्ही आपण जीव मात्र अनंत आहोत. फक्त या जीवाला कळावं का तो शिव आहे. पण म्हणतो का मग मी देह आहे, म्हणजे जीवाच्या ठिकाणी आलेला अज्ञान आहे. कशाचं? स्वस्वरूपाचं. मी ब्रह्म असं म्हणायला पाहिजे पण म्हणत नाही. बरं, हे अज्ञान केव्हापासून निर्माण झालं आहे? काय काय का बोलू नका ते. हे बघा, कोणाचा मोबाईल चालू असेल, माझ्या बहिणीचा भावाचा, सायलेंट करून ठेवा, जेणेकरून माझ्याकडून कोण्या बहिणीचा कोण्या भावाचा अपमान होणार नाही. एवढी दक्षता ह्या महाराज मंडळीचं. एवढ्या बाबतीत हा महाराज जरा कडक आहे का मला सांभाळून. फक्त एक तास कीर्तन आहे, लय गोड. या जीवाला अज्ञान केव्हा आलं हे पाहिजे बरं का. थोडा अध्यात्म सांगतो मस्त, खूप गोड. हा जीव गर्भवासाचं दुःख भोगत होता आईच्या उदरात, आणि म्हणून गर्भवासाचं दुःख सहन होईना म्हणून हा जीव भगवंताला विनंती करायला लागला, भगवान काय सांगू गर्भीची यातना, भगवान काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता हे नारायण. मांसमळ मूत्रदाना तुझ क्षणोक्षणादी आतसे, म्हणून एक वेळ करिया दुःखा वेगळे दुरितांची जाळे. देवा मला या दुःखातून बाजूला करा. परमेश्वराला दया आली तुमची आमची, या दुःखातून बाजूला केलं. आणि हा जीव म्हणत होता सोहम सोडा देवा, पण त्या दुःखातून बाजूला झालं आणि हा देवालाच म्हणायला लागला कोहम, काय संबंध आहे देवा तुमचा माझा? अज्ञानाचा पडदा आला. कशाचा? मग शास्त्री महाराज गोड दृष्टांत सांगायचे. फक्त अज्ञान कशाला म्हणायचं? स्वस्वरूपाचं आलेलं अज्ञान. ते कसं, आपण सगळे शेतकरी वर्ग आहे, सगळे शेतकरी माणसं, सगळ्यांना रुचील पचेल असा दृष्टांत शास्त्री महाराज सांगायचे पाठामध्ये आम्हाला. एका शेतकरी दादांना तीन परस विहीर खोदली. किती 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 किती? तीन परस. ते तिन्ही ऋतूमध्ये गच्च भरलेली, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा. ते तिन्ही काळामध्ये गच्च भरलेली. पण गेल्या वर्षभराच्या काळात त्या शेतकरी दादांना त्याच्यात मोटर पाईप काहीच टाकलं नाही. पण तिथे एक प्रक्रिया घडली. सांगणार कोणी? त्या पाण्यावरती काय आलं? शेवाळ. काय आलं? शेवाळ. काय आलं? पहिला प्रश्न संपला. दुसरा प्रश्न, शेवाळ वरचीवर आहे का ओतप्रोत आहे? वरचीवर. कसं आहे बरं? शेवाळ बाजूला केलं का खाली पा काय आहे? पाणी. जसं शेवाळ बाजूला केलं का खाली पाणी आहे, तसं मी देह आहे असं अज्ञान बाजूला झालं का मी ब्रह्म आहे या बोधाला प्राप्त होतो. विठ्ठल. आता चला आपल्याला अभंग आणि चरित्र सोबतच अर्धा पाऊण तास शिल्लक आहे आपल्याकडे मस्त बाकी. मग बरं, आज तुम्ही सगळे ठरून आलेले, सगळे तुम्हाला माहिती आहे, रात्रीच उद्या काल्याचं कीर्तन आहे. महाराष्ट्रातला कोणताही महाराज आणला तरी त्याला चरित्र सांगावं लागेल. कोणाचं?
चरित्र ते उच्चारावे तेने गेले गोकुळी, तेने गेले गोकुळी, तेने गेले गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे.
बहुत बढिया रामेश्वर महाराज. टाळी वाजवा एकदा मस्तपैकी महाराजांसाठी. खूप खूप चरित्र ऐकायचं कोणाचं? देवाचं. पण कोणत्याही देवाचं नाही, मग भगवान कृष्णाचं. पण भगवान कृष्णाचं चरित्र ऐकायचं, पण कुठलं नाही. केले देवे चरित्र ते केदसे चरित्र केले नारायणे रांगता गोदने. चरित्राचा उच्चार करायचा. अभंगही मस्त चालू आहे, चिंतन करूया, फक्त ऐका. भगवान तेव्हा जन्माला येतात, जिकडे तिकडे अधर्मच अधर्म घडायला लागला, पापाचा बोजा प्रतिमातेला सहन होईना. गाईचं रूप धारण केलं आणि ब्रह्मदेवाकडे गेली आणि डोळ्यातून पाणी आलं तिच्या. सांगितलं, प्रभू सोसवेना भार मजाता, पृथ्वीवरी दैत्य मातले ते फार, आणि सोसवेना भार. ब्रह्मदेवानं सांगितलं, आई माई हे काम माझ्याकडं नाही, भगवान शिवाकडे जाऊ आपण. भगवान शिवानं सांगितलं, आई हे काम माझ्याकडे नाही, मग हे काम सगळं भगवान भगवान विष्णूकडे आहे. क्षीरसागराच्या ठिकाणी गेली, भगवंताला विनंती केली, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण, तुम्हाला अवतार धारण करावा लागेल. भगवंताने ते मान्य केलं. लक्ष्मणाला सांगितलं, हे लक्ष्मणा चला तयारी करा, आपल्याला अवतार धारण करायचा. लक्ष्मणानं सांगितलं, भैया दादा आता अवतार धारण केला तुम्हाला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागेल, आता मला तुमच्यासोबत अवतार धारण करायचा. भगवंत शेवटी भगवान भगवंताने सांगितलं, ए लक्ष्मणा आता मी मोठा होतो, तू लहान होता. आता पाबर का चरित्र किती पुढे. हे लक्ष्मणा आतापर्यंत तू माझं ऐकत होता, मी तुला सांगत होतो, आणि तू माझं, तू लहान होता मी मोठा होतो. लक्ष्मणा आता तसं नाही करायचं, आता तू वडील होईबा सर्वज्ञ.
पाळीन मी आज्ञा तुझी बा, पाळीन मी आज्ञा तुझी बा.
बहुत बढ़िया, जय हो सोमनाथ महाराज.
आता तो वडेला होईला सर्वज्ञ, आता तो वडेला होईला सर्वज्ञ. पाळीन मी आज्ञा पाळीन मी आज्ञा
ए लक्ष्मणा, आता तू वडील होई बा सर्वज्ञ. आता तू मोठं व्हायचं, मी लहान होईल, आणि तू सांगायचं मी ऐकायचं. पाळीन मी आज्ञा तुझी बारे. अवताराचं प्रयोजन ठरलं. इकडं कंसाची बहीण वसुदेवाला द्यायचं ठरलं. लग्न सोहळा लागला सुद्धा, वरात सुद्धा सुरू. आता वरातीमध्ये नाचायला लागला कोण? कंस. कोण कोण कोण? कंस. आणि कंस कोण होता? राक्षस. कोण होता? आणि राक्षस कुठं नाचत होता? वरातीत. कुठं? म्हणजे वरातीत नाचतो तो कोण असतो? काय भामटे पोरं पहा ना, त्यांना सुद्धा कळलं हे मला राक्षस म्हणाले म्हणून. अहो काय चतुरे पोर आहे तो, हा कळत इथं सगळ्यांना सुद्धा. वरातीमध्ये आनंदाने नाचायला लागले. आकाशवाणी झाली, हे दृष्ट कंसा, ज्या बहिणीच्या वरातीमध्ये आनंदाने नाचतोय त्याच बहिणीच्या उदरी आठवा बाळ जन्माला येणार आहे आणि ते तुला मारणार आहे. आकाशवाणी ऐकल्याबरोबर थरकाप सुटला, हीच कडकडली, भयभीत झाला, घाबरला. आणि त्या आकाशवाणीने सांगितलं, ए दृष्ट कंसा, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? दृष्ट कंसा, आठवा पुत्र जन्माला येणार आहे, तो तुला मारणार आहे. शस्त्र घेतलं हातामध्ये, घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवी विठ्ठल विठ्ठल. ऐका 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 ऐका. दृष्ट दृष्ट कंसाने का ते शस्त्र घेतलं, घेऊन या खडग माराया आणि हात तो धरिला. वसुदेवांना सांगितलं, ए कंसा, अरे हिला काय मारतो? अरे हिच्या पोटी बालक जन्माला येणार आहे, मग ते तुला मारणार आहे ना. अरे मग जन्माला आली का आनंद देतो ना, कसली काळजी करतो? विश्वास ठेवला राक्षसानं सुद्धा. कोणावर? वसुदेवावरती. एवढी इमानदार होती वसुदेव सुद्धा. काळजी करू नको कंसा, दिलेलं वचन आहे मी पूर्ण करीन, घाबरू नको. बाळ जन्माला की आलं की आनंद येतो. मग निवांत जाऊन झोपला. कोण? कंस. पण देव का कोणाला झोपू देतो? येस गावकर. देव म्हाताऱ्या माणसाला झोपू देत नाही आणि देव तान्या बाळाला झोपू देत नाही. आता समजा सत्तर ऐंशी वर्षाचं वय झालं, म्हाताऱ्यानं झोपावं निवांत. साडेतीनलाच म्हातारा उठून बसला, काकड्याला येणार नाही, वेण्याच्या पहाऱ्याला येणार नाही, मग घरीच <laughs> आई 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 आणि बाय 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 काकड्यांच्या पलीकडे.
बरं जाऊ दे म्हातारे माणसाचं एक दोन महिन्याचं असं ताण बाळ आहे, त्याला काही काम आहे का? त्याला उठून गाया पिळून डिरीला घेऊन जायचं त्याला, त्याला तरी निवांत पडावा. ते साडेचारलाच बोंबलून उठवत, ते झोपत नाही, आईला झोपू देत नाही. देव तसं पुण्य सारावया भेटे देव ऋषी. अ कंस महाराज उठा. काय झालं? तिकडं बाळ जन्माला आला. कंसानं सांगितलं, ऋषीश्वर मुनीश्वर आठवा मारणारे. आता नारद येते कळ लावायची म्हणले हो. हे बघा दादा, राक्षस जरी असला येसगावकर आणि त्याच्या जीवनामध्ये जर पुण्य असेल तर देवाच्या बापाला सुद्धा मारता येईल. हा, मग पुण्य कमी करायचं पाप वाढवायचं, याच्याकरता हे गिराईक पाठवलं. पुण्य सारावया भेटी देव ऋषी नवदे बाळकाचे. हा, आता ते काडी टाकायचं म्हणजे नारद म्हणजे मोजा. आता पूर्वी एकच नारद होते, आता गावागावात नारद झाले. पूर्वीच्या नारदाना कळ लावली तर त्या चरित्रातून चांगलं घडायचं. आताच्या नारदाना कळ लावली तर आका सप्ताह बंद पाडी तो गुढी असा खतरनाक असतो. फक्त माणूस दोषी असतो दादा, माणूस माणसाला दोष देत नाही, माणूस माणसाला दोष देत नाही. चांगल्या कामाला निघाला आणि त्याला जर एखादं माणसाला आडवं गेलंच बा, तो म्हणतो अरे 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 आता काम होणार. बरं, आपल्या धाकांच्या मांजरानं जायचं कुठं मला सांगा, कुठं जायचं आपल्या धाकांना? आपल्या धाकांच्या मांजरा, अरे हजार मांजरं आडवे जाऊ दे येसगावकर, जा तुमचं ठरलेलं काम होणार आहे. पण तुम्हाला एक माणूस आडवा जाऊ द्या ना, तुमचे हजार कामे आडवे पाडित होतो, पण माणूस माणसाला नाही दोष देत. म्हणले मोजा, संख्या मोजायची ना, आता आठवी भरायची ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता सरळ नाही, आता आठवी संख्या रिटर्न, आठ सात सहा पाच चार तीन दोन. साही मारीत दुराचारी. सातवा गर्भ योगमायने रोहिणीच्या उदरात नेऊन ठेवला. आता आठव्याची प्रतीक्षा. काही क्षणात परमात्म्याचं प्रागट्य होणार आहे. तुम्ही ऐकलं ते चरित्र अष्टमीला ऐकलं ना, दहा ते बारा, दहा ते बारा झालं का कीर्तन आपलं? हा, मग अष्टमीचं भगवंताचा प्रागट्याचा दिवस, भगवंताचा जन्म नाही बरं का, भगवंत महाराज.